नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एसटी महामंडळ भरतीचं जे टेंडर आहे तर ते शेवटी आलेलं आहे आणि कोणत्या विभागात किती जागा आहेत याचं डिटेल ॲनालिसिस आपण लाईव्हमध्ये तर केलेलंच आहे, पण लाईव्ह काय आहे की खूप लेंदी आणि खूप मोठा व्हिडिओ होतो, म्हणून अगदी छोट्या शॉर्टमध्ये 2, 4, 5 मिनिटामध्ये कोणत्या विभागात किती जागा आलेल्या आहेत तर हे कसं तुम्हाला चेक करायचं आणि आपल्याला कोणत्या विभागातून अर्ज भरायचा हे सगळं डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच टेंडर कुठं चेक करायचं, काय करायचं, वेबसाईट कोणती आहे ते देखील सांगणार आहे. बघा, तत्पूर्वी आपलं या कंत्राटी भरतीसाठी आपलं हे जे पुस्तक आहे अखेर आपण ठीक आहे थोडंसं लेट करणार होतो, पण आता ही कंत्राटी भरती जी आहे तर ती तोंडावर येऊन पडलेली आहे. अशामध्ये तुम्हाला मुलाखतीला सामोरं जावं लागणार आहे. मुलाखत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, स्किल टेस्ट आणि नंतर मग जॉईनिंग, अशा पद्धतीचा तुमचा जो जॉईनिंगचा जो प्रवास आहे तर तो असू शकतो. तर त्यासाठी ही जे पुस्तकं आहे तर ते तुम्ही आतापासूनच काय करा, मागून ठेवा. याच्या लिमिटेड फक्त 1000च कॉपी आहेत. मी तुम्हाला फक्त 1000 कॉपी ज्या आहे तर त्याच अवेलेबल करू शकलो आणि एक विद्यार्थी एकच कॉपी जी आहे तर ती ऑर्डर करू शकणार आहे, जास्त करू शकणार नाही. तर त्यामुळे तुम्ही आपलं ॲप्लिकेशन जे आहे, ई स्वयं ॲप्लिकेशन जे आहे तर ते डाउनलोड करा. त्यानंतर बुक स्टोअरमध्ये जा. बुक स्टोअरमध्ये गेल्यानंतर याची काही 400, 450, 500 रुपयापर्यंत काहीतरी किंमत असू शकते. हे तुम्हाला घरपोच मिळेल. कुठल्याही वाड्या वस्तीवरती जिथं पोस्ट ऑफिस आहे तिथं तुम्हाला हे मिळेल. जिथे तालुका जिल्हा वगैरे तिथं तर तुम्हाला लवकर मिळेल, पण जर समजा गाव वाड्या वस्ती असतील तर तिथे 7 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला पुस्तक मिळून जाईल. ठीक आहे ना. आता येऊया की आता हे जे 17,450 जागा होत्या ना, तर त्यापैकी 13,890 जागा आहे तर त्याचा रेफरन्स मला लागलेला आहे. बाकीच्या ज्या जागा आहेत तर त्या कदाचित मेंटेनन्सच्या आहे का कशा आहे तर त्यांचा सध्या रेफरन्स लागलेला नाही आहे. हा आकडा मी कुठून घेतलेला ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण पाहू अमरावती हा जो विभाग आहे ना, अमरावती विभागामध्ये किती जागा आहेत. अमरावती विभागामध्ये 840 जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, आता ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोन्ही मिक्स असणार आहे यामध्ये. नागपूर विभाग जो आहे ना, तर नागपूर विभागामध्ये 1210 जागा इतक्या आलेल्या आहेत. संभाजीनगरमध्ये 1820 आणि 200 अशा एवढ्या जागा आलेल्या आहेत. आता या 200 सेपरेट का आहेत ते मला ते आणखी कळलेलं नाही आहे. कदाचित या मेंटेनन्सच्या जागा देखील ज्या आहेत ना, म्हणजे सहाय्यक पदाच्या ज्या आहेत ना, तर त्या देखील असू शकतात. ठीक आहे. Then आपला जो तिसरा जो विभाग आहे नाशिक विभाग, नाशिक विभाग जो आहे तर त्यामध्ये 2700 प्लस 230 अशा जागा आहेत. ठीक आहे. Then आपलं पुणे विभाग झालं. पुणे विभागामध्ये 3070 आणि 260 या अशा जागा आहेत. Then Mumbai विभाग जो आहे तर त्यामध्ये 3200 आणि 450 सगळ्यात जास्त मुंबई विभागामध्ये जागा आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळ्यांची बेरीज जर केली तर 17,890 अशी काहीतरी ही निघते. सदरील जे टेंडर जे आहे तर या अशा पद्धतीने टेंडर आहे. या टेंडराची एक कॉपी जी आहे तर ही कॉपी तुम्हाला मी आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला पाठवणार आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप माहिती नसेल तर तुम्ही सध्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जा आणि तिथे काय करा की तुमचं म्हणजे ग्रुप जॉईन करा. तिथे तुम्हाला भरती संदर्भातले सगळे GR असेल, आपल्याला मुलाखतीसाठी काय काय प्रश्न विचारले जाणार आहेत तर ते PDF notes वगैरे सगळं काय मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीचा मराठी आणि इंग्रजीमध्ये देखील आहे ना. आता हे जे टेंडर आहे, या टेंडरविषयी जी आपली महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की भरती येणार आहे हे आपल्याला ट्विटरवर कळणार आहे. नंतर भरतीची निविदा जी आहे तर ती कुठे येणार आहे, तर ती निविदा सेक्शनमध्ये इथं आली होती. आणि या पद्धतीचं असं इथं गेल्यानंतर तुम्ही हे मोबाईलवरती हे डाउनलोडचं ऑप्शन येईल की नाही हे माहीत नाही, पण इथं याच्यावरती तुम्ही फक्त डेस्कटॉप मोड जर केलं तर तुम्हाला हे डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. नंतर आता हे जे काय म्हणता येईल की हे जे टेंडर आहे 27,000मध्ये तुम्ही टेंडर भरू शकता. जर तुमच्यापैकी कोणी थोडाफार जर गडगंज संपत्तीवाला असेल, 70 लाख रुपये टाकून यामध्ये डिपॉझिट आहे ते 70 लाख रुपये आणि वरती किती 27,000 रुपये या टेंडरमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि टेंडर जर तुम्हाला मिळालं बल्ले बल्ले, ठीक आहे, किंवा गरिबाच्या पोरासाठी जर काम करायचं असेल तर ते देखील करू शकता. तर सदरील संदर्भामध्ये हे टेंडर आहे, याची देखील मी लिंक टाकून देतो. टेंडरची काय जी प्रोसेस आहे ही प्रोसेस जी आहे तर ती या वेबसाईटवरती देखील आहे. हे सगळं मी तुम्हाला जे आहे तर ते डिटेलमध्ये टाकूनच देणार आहे, ठीक आहे. आणि येस, आता ही जी भरती आलेली आहे, आता ही परमनंट होईल की नाही, बाकीचे भरपूर असे 50 प्रश्न आपल्या डोक्यामध्ये असणार आहे. सर आता एकांतराटी आहे, मग पुढे परमनंट होऊ शकतील की नाही? एक जिनियस म्हणून किंवा मला जर तुम्ही प्रश्न विचारला की सर ठीक आहे आपण संघर्ष तर करणारच आहोत, ही भरती परमनंट व्हायलाच पाहिजे. एक संघर्षाचा वेळ आणि एक भविष्याचा वेध घेणारा वेळ, अशा दोन्ही ठिकाणी तुम्हाला एकाच वेळेस पाय ठेवायचा आहे. संघर्ष पण चालू ठेवायचा आहे. संघर्ष याच्यासाठी की या भरती जी आहे तर ही परमनंट व्हायला पाहिजे आणि होईल याच्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय मागितल्याशिवाय इथे कुठेही काही कोणाला कधी मिळालं नाही, आपल्यालाही मिळणार नाही. आपला आणि वेदनांचा, दुःखांचा आपला हा काय म्हणता येईल की चोली दामनचा साथ आहे. आपल्याला कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस काहीतरी थोडंसं फील होतं, नाहीतर आपलं आयुष्य जे आहे तर ते राखरांगोळीचं आहे. आणखी राखरांगोळी होऊ द्यायची नसेल तर कंत्राटी का होईना, पण या पदासाठी तुम्ही थोडंसं पॉझिटिव्हली पहा आणि नंतर ज्यावेळेस एकदा नोकरी मिळाली की नंतर मग परमनंट आपण होऊ शकतो. कारण काल परवाच एक हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टवर लोकांना जास्त दिवस ठेवू शकत नाही, ठीक आहे. तर त्यामुळे शुभेच्छा देतो मी तुम्हाला की या भरतीकडे थोडंसं पॉझिटिव्हली पहा. तसंच आपल्या या यूट्यूब चॅनलवरून आपण आंदोलनाची दिशा आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करणार आहोत, त्यामध्ये देखील सक्रिय सहभाग घ्या. तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. सिम्पल आपण RTI टाकला आणि समजा एक काय म्हणता येईल की अपील जरी केली, समजा जनहित याचिका जरी केली तर या भरतीवर चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. पण हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी कामं असणार आहे. माझ्या अनुभवाने मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. A to Z detail तुम्हाला अगदी मुलाखतीपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK GS सगळे विषय यामध्ये कव्हर आहे. स्पेसिफिकली मेंटेनन्स असेल, ITIच्या मुलांसाठी असेल किंवा चालक, वाहक, ड्रायव्हर, कंडक्टर सगळ्यांसाठी हे जे पुस्तक आहे हे बेस्ट आहे. फक्त याच्या 1000च कॉपी आहे. तुम्ही आत्ताच लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल ॲप्लिकेशनची, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि ऑर्डर करा. ऑर्डर केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट ठेवा आणि स्क्रीनशॉट जो आहे तर आपल्या या नंबरवरती 7066 155 355 सेव्ह करा आणि तुमच्याकडे सेव्ह पण राहू द्या. कदाचित जर समजा पुस्तक नाही मिळालं, समजा कधी कधी काय होतं की लेट येऊ शकतं, साधारणतः 7 ते 10 दिवस किंवा 12 दिवसामध्ये तुम्हाला पुस्तक मिळेल. ठीक आहे, तर त्याच्यासाठी स्क्रीनशॉट फक्त सेव्ह करून ठेवा आणि ज्या दिवशी तुम्हाला हे पुस्तक इथून पाठवलं जाईल त्याचा ट्रॅकिंग नंबर तो तुम्हाला मिळेल आणि तुमच्या मोबाईलला देखील तुम्हाला अपडेट मिळेल. ठीक आहे, सध्यापुरतं एवढंच थांबतो. राम राम.